साहेब, मला मायली बापने कोणी नाही, वनवासी एकर भर वावर दोन हजार भेटले, ते मला भेटवणार आहे. ते तीन वर्ष झाले एक रुपयानी भेटवला, मला भाकर कोण देईल? मी कुटुंबाचं लेकरू आहे, कुटके मागून खवराले मी गावामध्ये.
तुमचं नाव काय?
मला माय आहे काय बाप आहे, माय बाप तुम्हीच आहे.
कोणत्या गावाचे तुम्ही?
माझी काळजी तुम्हीच करणार आहे.
कोणत्या गावाचे आहे तुम्ही?
तुम्ही काय म्हणता मेले, पण मी खायला मागू राहिले साहेब.
तुमच्या गावाचं नाव सांगा जी.
कोणत्या गावाचे आहे तुम्ही? गाव गावाचं नाव गाव कोणतं आहे?
गाव कोणतं आहे?
ना तिरुपताबाई बाजीराव चव्हाण.
गाव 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 गाव
गाव.
तिरुपताबाई चव्हाण, तिरुपताबाई बाजीराव चव्हाण.
गाव.
कोणत्या गावाला राहते?
तिडका.
हा, तिडक्याची रहिवासी आहे आजी. आजी ही आजीच्या नावावर फक्त एक एकर जमीन असून या महसूलचा आणि या तहसीलचा किती बोगस कारभार आहे हे तुम्हाला मी आता इथे दाखवतोय.
बँकेचा ते वापस जाते, बँकेचा ते वापस येते मी.
कारण या आजीजवळ ही आजी तिडक्याची असून एक एकर जमीन असून सुद्धा त्या आजीला शेतकरी सन्मान योजनेत त्यांचा लाभ मिळत नाही. आजी काही फुकटाचे मागत नाही आहे. आजी फक्त दोन हजार रुपये महिन्याला जे भेटतात शेतकऱ्यांना तेच मागते. पण हे नालायक सरकार आणि हे तहसीलचे कर्मचारी हे आजीची आवाज सुद्धा वि- विचारत नाही की आजी कुठून आली, का आली. एवढा तालुक्यात मुसळधार पाणी चालू असून सुद्धा ही आजी आज तहसीलला चक्रा मारत आहे. तरी मी सर्व तहसीलदार मॅडमला विनंती करतो की आजीची लवकरात लवकर काम पूर्ण करून आजीला सुखी समाधी घरी जाऊ द्यावे. ही नम्र विनंती.
शेतकरी एकजुटीचा.